की समान नागरिक कायदा आला तर तो आपको कुंकू लगाना पड़ेगा, आपको साड़ी पहनना पड़ेगी, आपको पूजा करना पड़ेगी, सप्तपदी, अशा पद्धतीचे काही भ्रम, चुकीच्या कल्पना मांडण्यात आलेल्या आहेत. वास्तविक समान नागरिक कायद्याचा आणि या गोष्टींचा कुठलाही संबंध नाहीत. आणि समान नागरिक कायदा हा आपल्यावरती लादण्यात आलेला आहे असंही वाटू नये, म्हणून समान नागरिक कायदा हा जो विषय आहे तो संविधानाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 44 नुसार ठेवण्यात आला. आज आपण स्वातंत्र्याचे 75 वर्ष झालेले असले तरी समान नागरिक कायदा अस्तित्वात येऊ शकलेला नाही. याला जे कारण आहे ते जमातवादी, धर्मवादी राजकारण आणि लोकानुनय करण्याची राजकीय पक्षांची भूमिका. आपले मुस्लिम देशांच्यामध्ये सुद्धा तोंडी तलाक नाही आहे, दुसरी पत्नी करायची असेल तर त्याच्यासाठी कायदे आहेत. आणि विशेष म्हणजे कायदा हा नागरिकांच्या कर्तव्याचा भाग असतो. अर्थात समान नागरिक कायद्याच्या बाबतीमध्ये जे अनेक गैरसमज आहेत, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी याचा वापर करण्यात येतो. म्हणजे समान नागरिक कायदा नसल्यामुळे मुस्लिमांची लोकसंख्या वाढते, याला काहीही अर्थ नाही आहे. विरोधकांचं असं एक म्हणणं सातत्याने मांडलं जातं की हे सांस्कृतिक आघात आहेत. म्हणजे कुठल्याही संस्कृतीचा वरती आघात असणार नाही. अगदीच सर्व धर्मियांचे कायदे बदलण्यात येणार आहेत. हिंदूंच्यामध्ये जे अविभक्त कुटुंब पद्धती असते आणि करामध्ये त्यांना सवलत मिळते, ती सुद्धा याच्यामुळे रद्द होणार आहे आणि सांस्कृतिक गोष्टीचा कुठलाही परिणाम होणार नाही. आता दुसरी गोष्ट अशी आहे की भाजप हा कायद्याचा निवडणुकीसाठी वापर करत आहे का, करणार आहे का, असं जेव्हा लोक म्हणतात तर हो, की आपल्याकडे जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांच्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये असे विषय घेऊन आपला फायदा करण्याची एक परंपराच आहे. आणि भाजपने ते त्यांच्या सुरुवातीच्या अजेंड्यापासूनच त्यांनी समान नागरिक कायदा ऐरणीवरती ठेवलेला आहे. आता इथे एक गोष्ट निश्चितपणे विसंगत आहे की समान नागरिक कायदा हा धर्मनिरपेक्षतेशी बांधील आहे आणि हे सरकार मात्र धर्मनिरपेक्षतेच्या विरोधात आहे. समान नागरिक कायदा हा समानतेच्या, स्त्री पुरुष समानतेच्या मुद्द्याला धरून आहे. पण अनेक अशा गोष्टी झालेल्या आहेत की जे या गव्हर्मेंटला त्याच्याबद्दल काही देणं घेणं नाही आहे. असं असलं तरीही पण समान नागरिक कायदा आपल्या देशामध्ये फक्त आणि फक्त भाजपच आणू शकतो. जे सेक्युलर म्हणवल्या जाणारे इतर पक्ष आहेत ते या बाबतीत कधीच काही बोलत नाहीत, त्यांच्यामध्ये ते धाडस होत नाही. ही एक वस्तुस्थितीसुद्धा आपण समजून घ्यायला पाहिजे.
समान नागरिक कायदा असेल, तलाकबंदी असेल, सवतबंदी असेल, या संदर्भात मुस्लिम महिलांची एक दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि सातत्याने त्यांना असं भरवण्यात आलेलं आहे की समान नागरिक कायदा आला तर तो आपको कुंकू लगाना पड़ेगा, आपको साड़ी पहनना पड़ेगी, आपको पूजा करना पड़ेगी, सप्तपदी, अशा पद्धतीचे काही भ्रम, चुकीच्या कल्पना मांडण्यात आलेल्या आहेत. वास्तविक समान नागरिक कायद्याचा आणि या गोष्टींचा कुठलाही संबंध नाहीत. मुस्लिम महिलांना अधिक चांगल्या पद्धतीने मानवी अधिकार यासाठी मिळणार आहेत. आपला मुद्दा हाच आहे की समान नागरिक कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी आता जे विधी आयोग सूचना मागवत आहेत त्याचा आधार घ्यावा, त्यावरून एक ड्राफ्ट मसुदा तयार करण्यात यावा, तो मसुदा चर्चेसाठी ठेवण्यात यावा आणि चर्चा झाल्यानंतर त्याच्यावरती वाद प्रतिवाद झाल्यानंतर त्याच्यावरती निवाडा व्हायला पाहिजे, निर्णय व्हायला पाहिजे. म्हणजे ड्राफ्ट पाहिजे, डिबेट पाहिजे, डिस्कशन पाहिजे आणि त्यानंतर डिसिजन व्हायला पाहिजे. म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळ अशी विनंती करतोय की राजकीय पक्षांनासुद्धा समान नागरिक कायदा संविधानात्मक कर्तव्याचा भाग आहे. यात उणिवा असतील तर आपण सजेशन्स द्याव्यात, सूचना कराव्यात, अधिक निकोप चांगला होईल यासाठी प्रयत्न करावेत. पण विरोधासाठी विरोध म्हणून आपण समान नागरिक कायद्याला विरोध करू नये. आणि म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळ समान नागरिक कायद्याचं स्वागत करतं, समर्थन करतं आणि अशी मागणी गेले 55 वर्ष मुस्लिम सत्यशोधक मंडळाकडून करण्यात येत असते. आम्ही भारताचे लोक स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात आहोत. देश स्वतंत्र झाला तेव्हा प्राचीन देशाचं आधुनिक राष्ट्रात रूपांतर व्हावं अशी संविधानकर्त्यांची अपेक्षा होती आणि त्याला अनुसरून त्यांनी आपली भारताची राज्यघटना तयार केली. याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधान समितीतील सहकाऱ्यांना आणि देशांच्या नेत्यांनासुद्धा भारतामध्ये समान नागरिक कायदा असावा अशी अपेक्षा होती. त्याचं कारण असं होतं की जवळपास सगळ्याच धर्मांच्यामध्ये महिलांना दुय्यम, विषम, अन्यायी अशी वागणूक देण्यात येत होती आणि भारताने जे समानतेचं तत्त्व स्वीकारलेलं होतं, सामाजिक न्यायाचं तत्त्व स्वीकारलेलं होतं, त्याला अनुसरून जर कायदे अस्तित्वात आणायचे असतील तर स्वातंत्र्यपूर्व काळातले जे काही कायदे आहेत ज्यामध्ये विषमता आहे ते लागू करणं योग्य नाही असं संविधानकर्त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून समान नागरी कायदा असावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
दुर्दैवाने भारतातील सर्वच म्हणजे हिंदू असतील, मुस्लिम, ख्रिश्चन, बहुतेक धर्मियांनी अशा प्रकारच्या समताधिष्ठित समान नागरी कायद्याचा विरोध केला. आणि आपल्याला कल्पना आहे, देशाला स्वातंत्र्य मिळत असतानाच देशाची फाळणी झाली. जेवढे लोक पाकिस्तानात गेले त्यापेक्षा अधिक संख्येने लोक भारतात राहिले आणि भारतात राहणाऱ्या मुस्लिमांना त्यांना अल्पसंख्याक म्हणून जो दर्जा देण्यात आलेला होता, त्यांना आपल्या संस्कृतीवर, धर्मावर आघात केला जाणार नाही अशा पद्धतीची भावना असावी. आणि समान नागरी कायदा हा आपल्यावरती लादण्यात आलेला आहे असंही वाटू नये म्हणून समान नागरी कायदा हा जो विषय आहे तो संविधानाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 44 नुसार ठेवण्यात आला. आणि या संदर्भात लोक शिक्षण करावं, जनजागृती करावी आणि लोकांच्याकडून समान नागरी कायद्याची मागणी व्हावी आणि यथावकाश आपण संपूर्ण भारतासाठी अशा प्रकारचा समान नागरी कायदा, समान नागरी संहिता, युनिफॉर्म सिव्हिल कोड अस्तित्वात आणण्याची एक भाषा करण्यात आलेली होती. आज आपण स्वातंत्र्याचे 75 वर्ष झालेले असले तरी समान नागरी कायदा अस्तित्वात येऊ शकलेला नाही. याला जे कारण आहे ते जमातवादी, धर्मवादी राजकारण आणि लोकानुनय करण्याची राजकीय पक्षांची भूमिका. आत्ता समान नागरी कायदा हा आपल्या संविधानात्मक कर्तव्याचा तो एक भाग आहे, कारण संविधानात तसा उल्लेख केलेला आहे. आणि समान नागरिक कायदा म्हणजे तरी काय, तर आज खरं म्हणजे इंडियन पिनल कोड असेल, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट असेल, इंडियन सिव्हिल लॉज आहेत, हे सगळेच कायदे सर्व भारतीयांना एक समान आहेतच. फक्त आणि फक्त विवाह, घटस्फोट, मेंटेनन्स, मूल दत्तक घेणं आणि वारसा हक्क याच्या संदर्भात भिन्न धर्मियांचे भिन्न भिन्न असे कायदे आहेत. आता आपल्याला कल्पना आहे की 1955-56मध्ये हिंदू कोड बिल आलं आणि ज्यामधून विषमताजनक अशा तरतुदी काढल्या आणि महिलांना सन्मान समतावादी अशा तरतुदी करण्यात आल्या. तेव्हाही मोठा विरोध झालेला होता. पण हा हिंदू कोड बिल म्हणजे इथल्या अल्पसंख्याकांच्यासाठी सुद्धा दिशादर्शक ठरेल आणि बहुसंख्याकांनी हा बदल स्वीकारलेला आहे, यामुळे निकोप वातावरणसुद्धा तयार होईल अशी एक कल्पना पुढे आली. त्याच वेळेस काही लोकांनी असंही एक भूमिका घेतली होती की ऑप्शनल स्वरूपात, ऐच्छिक स्वरूपात समान नागरी कायदा असावा, पण ते शक्य नाही झालं. म्हणून 1954मध्ये स्पेशल मॅरेज ॲक्ट म्हणजे विशेष विवाह कायदा 1954चा अस्तित्वात आला की ज्यानुसार आंतरधर्मीय विवाह करता येतात, धर्म न बदलता विवाह करता येतात आणि त्याचे जे नियम आहेत की ज्यानुसार महिलांनासुद्धा समान अधिकार दिलेले आहेत. आज तागायत आपण पाहतो की हिंदू कोड बिलमध्ये बदल झालेला आहे, ख्रिश्चन अँड पारसी मॅरेज ॲक्टमध्ये बदल झालेला आहे, सिखांच्या आनंद ॲक्टमध्ये बदल झालेला आहे, परंतु आज तागायत मुस्लिम व्यक्तिगत कायद्यात बदल झालेले नव्हते. हा जो मुस्लिम व्यक्तिगत कायदा आहे, ज्याला मुस्लिम पर्सनल लॉ म्हणतो, तो स्वातंत्र्यापूर्वी 1937मध्ये शरीयत ॲक्ट नावाने अस्तित्वात आला. त्याच्यात महिलांनासुद्धा न्यायालयाच्या मार्फत तलाकचा अधिकार घेता यावा म्हणून 1939 रोजी तिथे Dissolution of Muslim Marriage Act म्हणजे मुस्लिम विवाह विच्छेद कायदा अस्तित्वात आला की महिला न्यायालयामध्ये जाऊन नवरा जर क्रूर असेल, मानसिक आजार झालेला असेल, तुरुंगवास झालेला असेल, नपुसकता त्याला असेल, मूल जन्माला घालू शकत नसेल, लापता असेल, असाध्य आजार झालेला असेल, अशापैकी एका कारणामुळे ती तलाक घटस्फोट मागू शकत होती. आता झालं, आपल्याला कल्पना आहे की 1985-86मध्ये शहाबानोचं जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये निवाडा झाला, त्याच वेळेस त्या निवाड्यामध्ये सुद्धा समान नागरी कायद्याची एक शिफारस जस्टिस यशवंतराव चंद्रचूड यांनी केलेली होती. मोठ्या प्रमाणात गदारोळ झाला आणि शहाबानूच्या या प्रकरणामध्ये जो निवाडा दिलेला होता की मुस्लिम महिलांनासुद्धा पोटगी मिळवून घेण्याचा अधिकार आहे आणि कलम 125नुसार तो त्यांना तसं तरतूद असायला पाहिजे. पण लाखोच्या संख्येने मुस्लिम जमातवादी संघटना रस्त्यावरती आल्या आणि त्यांनी अशी एक आक्रमक भूमिका घेतली की तत्कालीन राजीव गांधी सरकारला नमतं घ्यावं लागलं, सर्वोच्च न्यायालयाचा हा निवाडा बाजूला ठेवावा लागला आणि मुस्लिम विवाहित महिलांच्या संरक्षण देण्यासाठी एक वेगळा कायदा करण्यात आला. हा एक बदल झाला. आणि अगदी अलीकडे 2018च्या सुमारास मोदी सरकारने तलाक बंदी विधेयक आणलं. तेव्हा आम्ही स्वतः मोदींना भेटलो होतो, तेव्हा राजीव गांधींनाही भेटलो होतो आणि त्या त्यावेळेस समान नागरिक कायद्याचीही बाजू आम्ही मांडली होती आणि तलाकबंदी विधेयकात काय दुरुस्ती असली पाहिजे याचीही मांडणी केली होती. आणि आमचं एकच म्हणणं होतं की त्यांनी फक्त जे तलाक हे बिद्दत म्हणजे व्हॉट्सअपवरून दिलेला, फोनवरून दिलेला, रागात दिलेला, स्वप्नात दिलेला, चिडून दिलेला, मजेखातर दिलेला तलाकसुद्धा तलाक होत होता. आणि असा तलाक जर रद्द करायचा असेल तर महिलेला हलाला करावं लागत होतं. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि म्हणून आमचं म्हणणं होतं तलाक हे हसन असेल, अहासन असेल, खुला असेल, कुठलेही असू द्या, हे सगळेच तलाकचे जे प्रकार आहेत ते बाजूला ठेवावेत. आणि स्त्री किंवा पुरुष ज्यांना कुणाला तलाक घ्यायचा असेल त्यांनी न्यायालयात जावं, न्यायालयीन प्रक्रियेतून तो तलाक मिळवावा आणि जोपर्यंत तलाक होत नाही तोपर्यंत दुसरा विवाह करण्याची परवानगी असू नये. एवढं साधं जरी आज जरी केलं की अनेक प्रश्न हे सुटतात, पण ते सुद्धा झालेलं नाही. आजही मुस्लिम पुरुष न्यायालयात न जाता घर बसल्या एक एक महिन्याच्या अंतराने तलाकची नोटीस देऊन तलाक घेऊ शकतो. आजही मुस्लिम पुरुष दुसरं लग्न करू शकतो, तिसरंही लग्न करू शकतो, मूल दत्तक घेण्याची तरतूद नाही. या ज्या मुस्लिम व्यक्तिगत कायद्यात तरतुदी आहेत त्या तरतुदींच्यामुळे मुस्लिम महिला या संविधानात्मक हक्कांपासून, समानतेपासून दूर राहतात. आणि म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळाने आणि विशेषतः हमीद दलवाई यांनी जेव्हा ही संघटना स्थापन केली तेव्हापासून मुस्लिम महिलासुद्धा भारतीय नागरिक आहेत आणि भारतीय नागरिक म्हणून संविधानाने दिलेले जे अधिकार आहेत ते या महिलांनासुद्धा मिळायला पाहिजे. म्हणून एकतर व्यक्तिगत कायद्यात म्हणजे पर्सनल लॉमध्ये दुरुस्ती तरी करा किंवा समान नागरिक कायदा अस्तित्वात येईल या दृष्टीने प्रयत्न करा, अशी ती एक भूमिका होती. पण मुस्लिम जमातवादी ज्या संघटना आहेत त्यांना अशा पद्धतीचा कायदा आणणं म्हणजे आमच्या शरीयत ॲक्टमध्ये हस्तक्षेप करण्यासारखं वाटतं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कलम 25नुसार धर्मस्वातंत्र्य आहे, कलम 28, 29, 30नुसार अल्पसंख्याकांना म्हणून अधिकार आहेत, म्हणून आमची संस्कृती जपण्याचं, आमची परंपरा जपण्याचं आम्हाला अधिकार आहे, असं एक त्यांचं म्हणणं आहे. परंतु या म्हणण्याला काहीही अर्थ नाही. आज गोव्यामध्ये मुस्लिम आहेत, उर्वरित भारतामध्ये ब्रिटिशांचं राज्य असताना गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं.
आणि पोर्तुगीजांनी तिथे जे कायदा केलेला होता तो समान नागरिक कायदा होता, सर्व धर्मियांसाठी एकसारखा होता. आज तिथे ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, बौद्ध आहेत, सर्व धर्मीय आहेत. असं असतानाही तिथल्या लोकांनी त्याला विरोध केलेला नाही आणि मुस्लिमसुद्धा हा समान नागरिक कायदा पालन करतात. अमेरिका, फ्रान्स, UK, European देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची वस्ती आहे. तिथे सुद्धा स्थानिक देशांचे कायदे मुस्लिम पाळत असतात. आपले मुस्लिम देशांच्यामध्ये सुद्धा तोंडी तलाक नाही आहे, दुसरी पत्नी करायची असेल तर त्याच्यासाठी कायदे आहेत. आणि विशेष म्हणजे कायदा हा नागरिकांच्या कर्तव्याचा भाग असतो, तो धार्मिक श्रद्धेचा भाग नाही आहे. धार्मिक श्रद्धा वेगळी, धार्मिक स्वातंत्र्य वेगळं आणि हे वेगळं. आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने सांस्कृतिक हक्क काढून घेतले जाणार नाहीत. तुम्हाला तुमच्या विधीप्रमाणे लग्न करता येणार आहे, संस्कृती पद्धतीने करता येणार आहे. परंतु तुमच्या पती पत्नीमध्ये जर कलह झाले असतील, काही भांडणं असतील, तर त्याला न्यायालयीन सर्वांना समान अधिकार असला पाहिजे. अर्थात समान नागरी कायद्याच्या बाबतीमध्ये जे अनेक गैरसमज आहेत, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी याचा वापर करण्यात येतो. म्हणजे समान नागरिक कायदा नसल्यामुळे मुस्लिमांची लोकसंख्या वाढते, याला काहीही अर्थ नाही आहे. त्याचबरोबर समान नागरिक कायदा नाही म्हणून मुस्लिम चार चार लग्नही करतात. खरं म्हणजे ह्या तद्दन खोट्या आरोपांचा वापर सातत्याने हिंदुत्ववादी लोक करत असतात. त्याचा आणि समान नागरिक कायद्याचा काही एक संबंध नाही, आरक्षणाचा आणि त्याचाही संबंध नाही. तेव्हा मुस्लिम समाजाने जर समान नागरिक कायद्याचं स्वागत केलं तर आपल्याच आया बहिणींना एक प्रकारचा अधिकार मिळणार आहे.
हा कायदा भारतासारख्या वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती असलेल्या देशाला योग्य ठरेल का?
भारत हा वैविध्यपूर्ण संस्कृती असलेला देश आहे आणि म्हणूनच या देशामधल्या लोकशाहीलासुद्धा महत्त्व आहे. असं असलं तरी आपले सामाजिक न्यायाची, समानतेची ही जी संकल्पना आहे, धर्मनिरपेक्षतेची संकल्पना आहे, ती संस्कृतीच्या आड येणारी नाही आहे. तेव्हा आपापल्या संस्कृत्या जपत असताना सुद्धा कलह जेव्हा होतील त्यावेळेस समान नागरिक कायदा अस्तित्वात आला तर समानतेने न्याय देण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तेव्हा कुठल्याही संस्कृतीच्या आड समान नागरिक कायदा येणार नाही याची मला खात्री आहे.
मुस्लिम समाजातील महिलांना या कायद्याविषयी माहिती आहे का सर?
एक आहे, केवळ मुस्लिम समाजातीलच महिलांना नाही तर भारतातील सर्वच धर्मीयांना समान नागरिक कायद्याच्या वस्तुस्थितीबद्दल अनभिज्ञता आहे, गैरसमज आहे. आणि दुर्दैवाने आज तागायत समान नागरिक कायद्याच्या बाबतीत जे लोकशिक्षण व्हायला पाहिजे होतं, समजावून द्यायला पाहिजे होतं, ते झालंच नाही. आपण समान नागरिक कायद्याची भाषा करतो, पण तो समान नागरिक कायदा म्हणजे नेमकं काय आहे हे मसुदासुद्धा आपण देत नाही. आणि हे खरं आहे की मुस्लिम महिलांची सातत्याने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड असेल किंवा अशा पद्धतीच्या धर्मवादी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, त्यांनी दिशाभूल केलेली आहे. आणि म्हणून मुस्लिम महिला अनेक वेळा स्वतःच्याच हिताच्या विरोधामध्ये रस्त्यावरती येताना आपल्याला दिसत आहेत.
या कायद्यामुळे नक्की काय बदल घडणार आहेत असं काय वाटतं?
या कायद्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मनिरपेक्षतेला बळकटी मिळणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने अलगतावाद जो जोपासला जातो त्याच्या संदर्भात तो जोपासला जाणार नाही. राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित होणार आहे. मुस्लिम महिलांना आणि इतरही महिलांना जो विषम वागणूक दिल्या जाते, अन्यायाला तोंड द्यावं लागतं, पुरुष प्रधानता आहे, ती गळून पडणार आहे आणि त्यांना संविधानात्मक अधिकारसुद्धा मिळणार आहेत. आणि अशा गोष्टींच्यामुळे एक मोकळा श्वास घेणं, तलाकची भीती नसणं, बहुपत्नीत्वाची भीती नसणं, अशा गोष्टी यांच्यामुळे खऱ्या अर्थानं भारत जो स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर जे मानवी अधिकार मिळाले ते अधिकारसुद्धा मुस्लिम महिलांना मिळण्यासाठी या कायद्याचा वापर होणार आहे. आज जो मुस्लिम व्यक्तिगत कायदा आहे तो कायदा ब्रिटिशांनी तयार केलेला आहे, जो 1937मधल्या शरीयत ॲक्टवर आधारित आहे. तो अपरिवर्तनीय आहे, त्यात बदल करता येत नाही, तो जो दैवी आहे, अशा प्रकारचं काही लोकांचं म्हणणं आहे ज्याला कुठलाही अर्थ नाही. या शरीयत ॲक्टमध्ये फक्त कौटुंबिक कलहांच्या बाबतीत आणि कौटुंबिक जीवनाच्या बाबतीत हे प्रश्न घेतलेले आहेत. याच्यामध्ये गुन्हेगारी कायदा नाही आहे, याच्यामध्ये अन्य कुठलेही कायदे नाहीत, फक्त आणि फक्त कौटुंबिक कायद्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि आज जवळपास सगळ्यांच्याच व्यक्तिगत कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहे. एकमेव मुस्लिम व्यक्तिगत कायदा असा आहे की आजही तो मूळ संविधानाने दिलेल्या अधिकारांशी अनेक वेळा तो विसंगत असलेला दिसून येतो. तेव्हा समान नागरिक कायदा निर्माण करत असताना सर्व धर्मीयांच्या व्यक्तिगत कायद्यामध्ये तो बदल होणार आहे, फक्त तो मुस्लिमांशी संबंधित आहे असं समजण्याचं कारण नाही.